बघा, दोन समान लांबीच्या रेल्वे एकाच दिशेने जात असून त्या सिग्नलच्या एका खांबाला अनुक्रमे 10 सेकंद 15 सेकंदात ओलांडतात, तर त्या दोन्ही रेल्वे एकमेकींना किती मिनिटात ओलांडतील असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, सरासरी वेग काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की 2xy भागीला x अधिक y. या सरासरी वेग काढण्याच्या सूत्राचा अवलंब इथं करायचा. करत असताना मात्र छेदस्थानी जे अधिक चिन्ह आहे ते चिन्ह काढून वजा चिन्ह वापरायचं, म्हणजे 2xy छेदस्थानी x वजा y. लक्ष द्या, हे x म्हणजे काय तर हा वेळ, जसं की 10 सेकंद 15 सेकंद याची मांडणी केली म्हणजे तुमच्या लक्षात येईल 2 गुणिला 10 गुणिला 15 भागीला x वजा y म्हणजे वजाबाकी या दोन अंकांची 15 वजा 10. अंशातील हे अंक संख्या अशाच, छेदस्थानी वजाबाकी 5, 5 तिरी 15. आता 2 गुणिला 10 गुणिला 3 उरतात. हा सर्व गुणाकार 10 दोन्ही 20, 20 तिरी 60. हे उत्तर सेकंदामध्ये आलं. प्रश्न विचारला की त्या दोन्ही रेल्वे एकमेकींना किती मिनिटात ओलांडतील. 60 सेकंदाचे मिनिटामध्ये रूपांतर, एका मिनिटामध्ये 60 सेकंद असतात, म्हणून याचं उत्तर 1 मिनिट. हे या प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न तसेच अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.